नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. महायुतीत 2 आठवड्यापासून सुरू असलेल्या नाराजी नाट्याला ब्रेक लागून मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटला. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. मुंबईच्या आझाद मैदानावर आज म्हणजेच 5 डिसेंबर रोजी Shapath Vidhi सोहळा पार पडतोय. पण कोणाकडे कोणतं खातं दिलं जाणार आणि मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांच्या व्यतिरिक्त कोणत्या पक्षाचे किती आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार ते अजून गुलदस्त्यात आहे. 11 किंवा 12 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी शिवसेनेच्या नेत्यांची वक्तव्य दिवसभर ऐकायला मिळाली. त्यात शपथविधीच्या आधीपर्यंत चाललेल्या एकनाथ शिंदे यांच्या नाराजी नाट्यानं उत्सुकता शिगेला पोहोचली होती. स्वतःची राजकीय ताकद दाखवण्याचा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा डाव भाजपनं मोडून काढला आणि पुन्हा एकदा फडणवीसांकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. पण हे सगळं सुरू असताना राज्यातील शेतकऱ्यांबाबत एक महत्त्वाचं विधान शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी केलंय. केसरकरांनी गुरुवारी म्हणजेच 5 डिसेंबर रोजी ANI या वृत्तसंस्थेशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला गेला की देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा Shapath Vidhi होईल, त्यानंतर नव्या सरकारची स्थापना होईल आणि या नव्या सरकारच्या पहिल्या बैठकीत, कॅबिनेट बैठकीत, मग पहिल्या बैठकीत कोणता निर्णय घेतला जाईल? यावर केसरकर यांनी नव्या सरकारच्या पहिल्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी एखादा मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी लाडकी बहीण योजनेसाठी पूरक तरतूद करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो असं विधान केसरकरांनी केलंय. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात आणि जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीनला 6,000 रुपये दर, भावांतर योजना आणि PM किसान नमो शेतकरी निधीचे वार्षिक 12,000ऐवजी 15,000 रुपये देण्याच्या घोषणा महायुतीकडून करण्यात आल्या होत्या. त्यामुळे पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी कोणता मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला जातो याबद्दल शेतकऱ्यांना उत्सुकता आहे. कारण राज्यातील शेतकऱ्यांनी निवडणुकीत महायुतीला भरभक्कम साथ दिली, त्यामुळे महायुतीनं दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी मागील 2 वर्षापासून कर्जमाफीची मागणी करतायत. त्यात आधीच्या कर्जमाफी योजनेत पात्र असूनही शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी जोर धरते आहे. दुसरीकडे सोयाबीन हमीभाव खरेदीचा कालावधी निम्मा संपला, पण खरेदी 6% वर सरकलेली नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याचा शब्द दिलेला आहे, पण सध्या हमीभावाच्या खाली सोयाबीन शेतकऱ्यांना दर मिळतोय. त्यामुळे आता भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना खुल्या बाजारातील दर आणि हमीभावातील फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करावा लागेल. तसंच PM किसान आणि नमो शेतकरी निधीतील वाढही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करावी लागेल. त्यामुळे केसरकरांच्या विधानानुसार महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत यापैकी कोणता निर्णय घेतला जातो याबद्दलही शेतकऱ्यांना उत्सुकता आहे. कारण महायुतीला निवडणुकीच्या रणांगणात शेतकऱ्यांनी भक्कम साथ दिली, त्यामुळे आता नव्यानं स्थापन झालेल्या महायुती सरकारनं शेतकऱ्यांना तेवढाच भरभक्कम आधार द्यावा. दुसरं म्हणजे सध्या सोयाबीनसोबतच कापसाचे दरही हमीभावाच्या खाली आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागतोय. कापूस उत्पादकांचा खर्चही, उत्पादन खर्चही त्यातून वसूल होत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे कापूस खरेदी केंद्रही लवकरात लवकर सुरू करावीत, त्यांची संख्या वाढवावी आणि खरेदी प्रक्रियेला वेग द्यावा अशी सुद्धा शेतकऱ्यांची मागणी आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात सोयाबीन कापूस प्रमुख पीक आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विदर्भात सभा घेत विविध प्रकल्पांचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी विदर्भाचा कापूस उत्पादक काँग्रेसनं गोत्यात आणला, पण महायुतीच्या सरकारनं आता कापूस उत्पादकांना संधी उपलब्ध करून दिल्या अशी शेखी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिरवली होती. पण आता तोच कापूस उत्पादक मागच्या 2 हंगामापासून योग्य दर मिळत नसल्यानं अडचणीत आहे. आता खरं तर महायुती सरकारकडे चांगली संधी आलेली आहे. त्यामुळे पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफी, सोयाबीन कापूस उत्पादकांना दिलासा देणारे निर्णय घ्यावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आता शपथविधी पार पडल्यानंतर नेमका निर्णय शेतकऱ्यांसाठी पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय घेतला जातो, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि तुम्हाला कुठला निर्णय घ्यावा महायुती सरकारनं पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत असं वाटतं तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.